यवतमाळ शहरामध्ये तसेच यवतमाळ जिल्ह्यात नशामुक्त समाज निर्माण करण्यासाठी माननीय एस पी सर श्री कुमार चिंता सर यांच्या आदेशाने तसेच माननीय अडिशनल एसपी श्री पियूष जगताप सर यांच्या मार्गदर्शनात व आमच्या उपस्थितीत आजचा हा नशामुक्ती संदर्भात समाज प्रबोधन पर जो काही पथनाट्याचा कार्यक्रम आहे इथे आयोजित करण्यात आला होता यामध्ये यवतमाळ जिल्हा पोलीस दल तसेच महात्मा ज्योतिबा फुले कॉलेज ऑफ सोशल वर्क यांच्या संयुक्त विद्यमानाने हा उपक्रम येथे राबवण्यात आला यामध्ये गांजा सेवन दारू सेवन त्याप्रमाणे सिगारेट बिडी तंबाखू यांचे समाजावर काय दुष्परिणाम होतात यांचा एक पथनाट्य स्वरूपात येथे सादरीकरण करण्यात आलं त्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील तसेच यवतमाळ शहरातील तरुणाई नशा नशा केल्यामुळे गुन्हेगारी गुन्हेगारी के, करण्याकडे कसे ते जात आहेत व त्यांना या गुन्हेगारीकडून रोखण्यासाठी कोणत्या प्रकारच्या उपाययोजना किंवा त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे कारण की नशाचा परिणाम हा फक्त त्यांच्या वैयक्तिक जीवनावर नाही त्यांच्या आरोग्यावरती व समाजाची जी काही घडी आहे ते विस्कळीत करण्यामध्ये होत असतो याचा हा चांगला संदेश आजच्या या पथनाट्य स्वरूपात इथे देण्यात आला आहे त्याचप्रमाणे जी काही तरुणाई आहे जी गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळताना दिसत आहे त्या तरुणाईला या समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी माननी एस पी सर यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन प्रस्थान हा एक चांगला उपक्रम यवतमाळ जिल्हा पोलीस दलाकडनं राबवण्यात येत आहे त्यामध्ये जी काही तरुणाई भरकटलेली आहे त्यांना स्किल डेव्हलप करून त्यांच्यामध्ये कौशल्य विकसित करून त्यांना रोजगाराची संधी कशी उपलब्ध दे करून देता येईल याचा प्रयत्न जिल्हा पोलीस दरा दराकडनं येथे करण्यात येत आहे त्याच प्रकारे आजच्या का ह्या कार्यक्रमासाठी जे काही सहकार लाभले ते सतीश चोरे पोलीस निरीक्षक यवतमाळ शहर नरेश रंदिर वाडी, पोलीस निरीक्षक अवदूतवाडी तसेच ट्रॅफिक पोलीस अजित राठोड तसेच महात्मा ज्योतिबा फुले कॉलेज ऑफ सोशल वर्क यांचे सर्व टीचिंग स्टाफ तसेच स्टुडंट यांनी चांगल्या प्रकारे इथले जे काही सादरीकरण आहे ते इथे केलं आहे त्यांचं मी खूप खूप यवतमाळ जिल्हा पोलीस दलाकडून खूप खूप धन्यवाद बोलतो थँक्यू